मंडळी नमस्कार. उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, या दोन व्यक्ती व्यक्ती महाराष्ट्रात सध्या धक्कातंत्र भाजपला आणि शिंदे गटाला तसेच अजित पवार गटांना देत आहे. नक्कीच रोज एक ना एक पक्षप्रवेश उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याकडे होत आहे. असाच एक साखर सम्राट उद्धव ठाकरे यांनी काल आपल्या पक्षात घेतला. तो साखर सम्राट येण्याने या मराठवाड्यातील गणिते कशी बदलणार आहे, तो साखर सम्राट नेमक्या कोणत्या मतदारसंघातून येतो हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता बघा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संदीपान भुमरे हे संभाजीनगरचे खासदार झाले. या अगोदर ते पैठणचे आमदार म्हणून दोन हजार एकोणावीसला ते निवडून आले होते. दोन हजार चोवीसला संदीपान भुमरे यांच्या जागी त्यांचा मुलगा विलास भुमरे हा इच्छुक आहे. नक्कीच उद्धव ठाकरे यांनी या पिता पुत्रांना शह देण्यासाठी पैठण येथील संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन यांचा काल पक्षप्रवेश जाहीर सभेत करून घेतला. सचिन घायाळ असं त्यांचं नाव आहे. अतिशय तरु तरुण तडफदार अशी ही व्यक्ती आहे. या व्यक्तीने बंद पडलेला कारखाना अतिशय चांगल्या परिस्थितीमध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली तो सुरू आहे. नक्कीच सचिन घायाळ यांच्या पक्षप्रवेशाने दोन हजार चोवीसचे विधानसभेचे गणित काय असतील, सचिन घायाळ येण्याने संदीपान भुमरे यांना शह सचिन घायाळ देतील का, हा नक्कीच येणारा काळ ठरवणार आहे. सचिन घायाळ हे भाजपचे अतिशय जवळचे मानले जातात. एकनाथ अमित शहा यांनी त्यांच्या कारखान्यालासुद्धा भेट दिली होती. नक्कीच सचिन घायाळच्या माध्यमातून संदीपान भुमरे यांना शह देण्याचं काम उद्धव ठाकरे यांनी केलं आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभेत संदीपान भुमरे यांचा मुलगा विरुद्ध सचिन घायाळ अशी जर लढत जर झाली तर विजयी कोण होईल? नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.